આરંભ ચરવીએ તો ગણપતિ ગનતી વાળો આવો અને ગણપતિ ગનતી શરૂઆત છે શરૂઆત जे गणपतीर पूजा करेल ब्रह्मदेव सदा भुलवो हा हा वन खुदा चक्कर पडो खरण अंगाडी आधी गण नमिला रूप नाही त्याला महादेवाचे लावित लग्न तेव्हा होता किरे गण पार्वतीचे लग्न तेही लाविले वा, वा आधी अनादि तो गण तुका मने शो जान पण व संत महात्मा केला गे व गणपती न ध्यान किरे ध्याना गण ना ऐकेन पेलो वंदन करा नागेर कार्य सुरुवात करा सुरुवात

दास करेवळा दि शक्ती पवित्र परमात्मा सेवा दास महाराज सेन वंदन करता छोटेसे कार्य सुरुवात करा म्हणजे पामराशी काय थोरपण पायी शिवान पायी बरी वाणी संत के लागे घरे वास्तू शांती आली महाराज के लागे घरे वास्तू शांती का करत काही कारण जे वेळे आपण घरेर पाया रोपे हा पायान सुरुवात केले जण आपण पायार पूजा केले महाराज पेल पूजा केले पेलो नारळ फोडताळी व घरे सुरुवात वा टाइम टाइमेन टिकाऊ मारे जण कीडी मरी येण हो, किडा मुळी काहीतरी मरवो व टाइमेन पेलो प्रकारे दोष वर निवारण करे सारू अंगाडी भूमीर पूजन किर नंतर पूजन करतान दे। दे दे। घरेन सुरुवात केरेन सुरुवात करायचा अनु सुरुवात म्हणजे घरेर उपमा संत महात्मा केला गे घरासावे असावे घरासारखे नकोत नुसत्या भीती आत असावा प्रेम निवाळा नको नुसत्या भीती व नाजी केला गे तीन वातेर गरजेच आपण हावनी अन्न वस्त्रांनी निवारा निवारा, निवारा। आओ। आओ। तीन वाते लागतच महाराज सनी, सनी गरजेन कपडा लागत लाग अब गारवा छूटरो देखोन जाय मोठी मोठी रगेलेन बैठे रे आपण का एन वस्त्र लागत लाग रे सारू घर लागत खाय सारू अन्न लागत होते ती आक्तारे ते कणासी खांडवा कोण कनाशी खावा कोण कनाशी खावा म्हणजे तीन वातेर गरज तर वजी हमार बाप दसा के लागे हा हा वाया करन दे घर बांधन दे गरज महाराज खेळ लिपाय घर सोपा आपण झाडी सर पाणी चुवन वर माई रेते ते पण आपण भाग्य नाईक साहेब आपल्या जन्मेन आयो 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 तुसारवा शिवालाल महाराजे रो उपकार शिवालाल महाराज रो आशीर्वाद जगदंबार कृपा

मारा जन जो जो चली भेड्या धरत बो महाराज आणि बाई जो अंगाडी जो ती वय कोण घासतील पण आम्ही लुडीला गाय रोन देखील असे बोल बघत रुडीला गाडता आणि भेड्या छेळी म्या म्या किती जन डोकरी उठी छेळी म्हणजे घे नाही माहिती भेड्या आपल्या धाटो मारा डोकरी बोलतन पडकी एवढी खरं ना गेरच असे परिस्थिती माहिती आज एक रेर माहीत नाईक साहेब करपा नाईक साहेब घरा बांधो धर घरा बांधो धा what is it ¡Con

रा देतो खिड़की लगावा लगाणो आगा का मई वाल आई चाय माय रो वाल भारत आई चाय चाहे।, चाहे तेर सारो घर बंद आए मारा हावा मेन दरवाजो लगाये लगा एक बीस पायरी उपरा जाए न आवा राज कोनी बालो वा ए काई कोरा ओ घर वो You beat them सनीचनी ई घरवीचनी ई भी, भी घरच हा घरे घरे तुलना कि दे संत हाँ, हाँ, ये घरे सारू पाचज वस्तु लागी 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 ई घरेन पाचज वस्तु लागी नाली नाली नाळी तर कलर दिने वाला हावनी चौकटे रो कलर नाली भिते रो कलर नाली वो खंबांग हुवेच गए ते काय कजिन प्लेयर वन रो वन कलर नाली अलग अलग कलर देना गो भगवान वाह असो घर बणायो हा हा सांडेलो कारागिर भी चतुरगा कारागिर भी चातुर आला लोघरेन मेन गेट रकाडो होजी एक दरवाजा रकाडो ए हाते दरवाजा रकाडो था होई ए भगवान आ ना त्याला भीती आता सावा प्रेम जिवाळा नको नुसत्या ना काही काही घरे बाप बेटा बोले महाराज कतई पटे पटे पण वन घर के वन घर के एक विचारे रो घर हावनी। घर बांधव सोपाचे नि महाराज याडी बापे पुण्या लागत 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 याडी बापेर कृपा लागत लागत आणि असो रंगी महाल म्हणा रंगी महाल बनसी बाबू काही बंदायो रे तू बंगला सोने रा शिकाई आजू बघा बघा सुरू शिकाई आजू बघाजे पुण्याई पुण्याच ओ बाब दादार पुण्याई बाब आपण काम येणार काळेर माई जर तो आपण अवस्था बेकार व्यक्ती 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 आपण बापेर पुण्याई शिवा भार कृपा आणि नाईक साहेबरो उपकार नाईक साहेबरो उपकार એકદિન આઈક સાહેબ આપડે સમાજરમાં જલમેન આયો આપડે શિક્ષણ માલમ કોનીર લકવો ફકળો કઈ માલમ કોનીર શાવા ભાયા જલમેન આયો આયો અને આપડેને જ્ઞાન જ્ઞાન જો ભક્તિ માર્ગ છે વાહ આવ કેવો આવની અને આઈક સાહેબ જલમેન આયો મારા જે લોકશાહી જો રાજનીતિનો માર્ગ છે ઓ આપડેને ખુલો કીધો ખુલો જ કેને આગો કેને ઘરેરમાં માં કઈ ગાવ કઈ જ હે તરું એકે વિચારતી રેલો મત્યો રોજ મહારાજ કતિ કતિ દેખાતા આપણ રાજ મહારાજ बाप बेटा के में केन बोले नी? आहा। का मिना बारा बारा मीना बोले, नी? बोले, नी? बोले नी? उन घर चार के में केन प्रेमेती रे प्रेमेती रेमेतीन <alnızा> भगवाने काही केर छान <uniquely sweet> <taraf> ਕਹੇ ਬਸਦਾਰੇ ਦੇ ਸਿਰ ਕਦੇ ਬਾਢਵਾਣਾ ਵੇ ਜਾਏ ਘਰੇ ਘਰੇ ਵਹੀ ਜਾਂਦੀ ਆਵਾਜ਼ੇ ਦੇ ਘਰੇ ਬਾਢਵਾਣਾ ਵੇ ਜਾਏ ਘਰੇ ਆਹੋ ਕੇ ਲੋ ਬੰਗਲਾਦੇਰ ਬੰਦਾਏ ਤੋ শ্রীলੰਕਾ ਮਹਾਰਾਜ ਹਾਂ ਲੰਕਾ ਪੇਲ ਬੰਦਾਈ लंका टाइम टाइम वास्तु शांती वर कि प्रता त्रिता योगी ती प्रथा चली पण वजी वरे अंग सुद्धा राम सुद्धा जेवढ्या सेतु बांधवतो वा प्रथम वर सुद्धा वास्तुशांती किती क्रणखेर चा आज काल तिच्यानी कहीं काळे ती चलो आवच क्रण केरच असो बंगला पण लंका सोनेर मारा सोनेर वा લંકા બળેર નંતર સોનેર બની બળેરે નંતર આંગાળી સોનેર કોની હતી લંકા બળેર નંતર સોનેર બની સોનેરાજાનું बोलिये जरा ज महाराज घर मजे काही ज महाराज घर बांधो सोपा छेनी वाया करन दे खेत लेन दे घर बांधन दे हावन वामन महाराज सुंदर बात की रपिया कमाया तो आटना बाजूने मलेर शिकेरो आटना खर्च करेरो बरोबर छेनी पण काय काय मन ग्या हसाब चुक रोज महाराज रपिया कमारे जन दी रपिया खरत रे उलट जन घरेर तटी निकले महाराज जे मन ग्या हिशेबेदी खर्च जोर राइट वाचस रुपया जर कमाए तो अटना बाजू ने मेल छन अटना व खर्चे कर छा वो बन गया आज भी यार सीसी बंगला बंद आव पण हानु छे नी कती हनु वेरो की धी रुपया कमाताणी एक रुपया कमाव छन धीरपया खर्चे में घालो खर्चे रे मई क्रमे घरे माई शांति वसेवल जी मांडवा ने जायद जाया घरे घरे माई शांती वसे रे शांति तार नामे रो गजर चाले गजराजा सारी देख रे जा शोभाज असो महल बणायो महाराज विश्वकर्मा श्रीलंका क आज भी ओ ओ बेढेर ऊपर ओ पर्वतेर ऊपर लंका बणाना के बणाज ने अन वठो वो बलंगार पूजा सारो जन विषय वेगो अन वो पूजा की दे पूजा वो टाइम इन वो टाइम इन पार्वती महाराज ऋषेर मई आऊगी लंका के लागू चलेगी ने के, लागी, ने के लागो एक दिन आग लगी आग हाँ ये घर माल के सामती बंसी लालू राठौड़ उन्हें एक काउंट रुपया देने धन्यवाद धन्यवाद तो उन्हें साथ सात हमार शिवाजी महाराज

घरा जला जाऊ मारा देवला बोलता రిదియాల <singing flowers>

Let પ્રદેશના અનાજ કોનીને મરાત હા પ્રદેશેર દોરાકી દો સંકૃત બીઆનો લાયો ચાર કૃષિધ્યા પીટ ખોલો મરાત વા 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 અને ઓ ચાર કૃષિધ્યા પીટે નયક સાહેબરો નામ કોની દિનતે આ બ પ્રભનિર કૃષિધ્યા પીટે નામ દિને છ કારણ કે જે મહેનત કી દો આગડાર નામ સે ની કરતા આજા આપણ ઇન્દેર માં છ આપણે કોઈ જાગો કોની કરેલો વા વા વીર વંદન છ કારણ જાગૃતિ વીર વીર જાગૃત વીર જય જય ભાઈ વીર વંદન સાત્રા બોલતા ને ઠામેર કોશિશ કરું છું જય સેવાલાલ જય સેવાલાલ